आजचा आपला जो व्हिडिओ आहे, जो घटक आहे तो आहे formation of words by using letter of alphabets. ठीक आहे, मुळाक्षरातील अक्षरे वापरून योग्य अर्थपूर्ण शब्द तयार करणे. हा, चला आपण अहमदनगर जिल्हा परिषदेने तयार केलेली मार्गदर्शिका वापरत आहोत. पहिला प्रश्न बघू, चूज the correct letters. आता तुम्हाला योग्य शब्दार्थ समजण्यासाठी तुमची व्होकॅब्युलरी चांगली असायला हवी. येतोय लक्षात? ज्याचा शब्दसंग्रह चांगला त्यालाच इंग्रजीचे प्रश्न सगळेच्या सगळे बरोबर येतील. त्यासाठी रोज तुम्ही जर वीस प्रश्न वीस शब्द वेगळे लिहिले तर तुम्हाला फायदा होईल. याच्यामध्ये योग्य शब्द आपल्याला शोधायचा आहे. इथं आहे आयरोप्लेन, हा चुकीचा आहे. त्याच्यानंतर आहे आयरोप्लेन, हा पण चुकीचा आहे. इथं आहे इराप्लेन, हा पण चुकीचा आहे. मग आपलं जे योग्य उत्तर आहे ते एरोप्लेन. जर तुम्ही वाहतुकीची साधनं पाहिलेली असतील इंग्लिशमधून, ट्रान्सपोर्ट व्हेकल हा घटक झालेला असेल तर तुम्हाला हे बरोबर लक्षात येईल. ओके, तिसरा आपल्याला पर्याय आहे तो गोल करायचा योग्य पद्धतीने. ओके, पुढचा पुढचा बघू. Complete the name of things. Complete the name of things using to we use to collect the waste. Collect म्हणजे जमा करणे, वेस्ट म्हणजे कचरा. कचरा जमा करण्याची वस्तू कोणती? ती असते डस्टबिन. आपल्याला ते माहिती आहे. आपण योग्य स्पेलिंग त्याचं बघू. इथं डस्ट हा शब्द त्याने दिलेला आहे. डस्ट पॅन, इथं पहा पॅन होतोय, काय होतंय? पॅन. डस्ट पॅन हा शब्दाचा उच्चार नाही. डस्ट पिन झालेला आहे, पिन. इथं पिन आहे. योग्य शब्द बघायचा आहे डस्ट बीन. इथं बरोबर बीन तयार होतोय. आपला योग्य पर्याय हा आहे. हा शेवटचा शब्द आहे डस्टर, हा सुद्धा चुकीचा आहे, हा नाही. आपला तीन नंबरचा पर्याय हे उत्तर आहे. येतंय लक्षात? पुढं पुढचा प्रश्न आहे तिसरा, Rearrange the given letter to form a meaningful word. योग्य शब्द शोधण्यासाठी, अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी यांना रिअरेंज करा, परत लावा. मग याच्यामध्ये परत लावायला काय, जर तुम्ही हे अक्षर बघितले, याच्याकडे बघितलं आणि खालच्या पर्यायाकडे, अशा वेळी तुम्ही पर्याय बघायचा आहे. अर्थपूर्ण शब्द याच्यामध्ये तुम्हाला जर स्पेलिंग येत असतील तर कळेल. लोकू हा शब्द नाहीच आहे अर्थपूर्ण, कोलुरलू नाही, कोलूर नाही. योग्य अर्थपूर्ण शब्द आहे कलर. रंगीत कलर जे आपण वापरतो, कलर्स त्यांना म्हणतात. आपला पर्याय क्रमांक तीन आहे. ठीक आहे, पुढचं बघू आपण. Find the correct word.
याच्यामध्ये करेक्ट वर्ड बघायचा, आता शोधायचा आहे, म्हणजे तुम्हाला हे चारही स्पेलिंग वाचावे लागतील. हे सगळ्या स्पेलिंग मध्ये आहे कार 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 कार, म्हणजे झाला कार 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 कार. आता पॅन्टर, कार पॅन्टर योग्य शब्द होत नाही, कार पेंटर तो पण होत नाही, कार पेंटर इथं आ अर्धाच आहे, ई पाहिजे होता अजून, मग योग्य झाला असता, हा पण होत नाही. मग योग्य शब्द आहे कार पेन. हे बघा इथं कार, हा झाला कार, हा झाला पेन आणि हा झाला टर. ठीक आहे, शेवटचा कारपेंटर, चौथा पर्याय हा आपल्याला इथे घ्यायचा आहे योग्य. तुम्ही झूम करून सुद्धा वाचू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे याच्यामध्ये put a suitable letter in the place to form two meaningful words. दोन अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी योग्य शब्द शोधायचा आहे. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये चार पर्याय दिलेले. आपण साधारणपणे प्रत्येक व्हिडिओत एक प्रश्न तुम्हाला तयार करायला ठेवू. याच्यामध्ये हा तुम्ही शोधायचा आहे, तुमची व्होकॅब्युलरी वाढण्यासाठी तुम्ही शोध घ्यायचा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा याच्यामध्ये काय होतंय, मी दोन सांगतो कोणते सोडता येतील तुम्हाला. याने V E R B verb हा एक तयार होतो, पण वार्ड हा शब्द तयार होत नाही, व्ही येणार नाही. डब्ल्यू आहे verb, V E R B verb नाही होणार. इकडून जर घेतलं तर वार्ड होतो पण इकडं तयार होत नाही. दोन सोडा, ह्याच्यापैकी तुम्ही उत्तर शोधा. ठीक आहे, पुढचा शब्द आपण घेऊ, पुढचा प्रश्न घेऊ. Select the name of flowers from given option. ज्याच्याकडे व्होकॅब्युलरी आहे त्याला आपोआप कळेल आपल्याला योग्य कोणता निवडायचा आहे. ठीक आहे, <clears throat> मग याच्यामध्ये योग्य शब्द कोणता आहे? बॅट, रोज म्हणजे फ्लावर नाही, बॅट हा काही फ्लावर नाही, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. बॉल नाही, टेबल नाही, योग्य पर्याय आहे रोज. सोपा प्रश्न होता. ठीक आहे, पुढचं सातवा प्रश्न आहे, रिअरेंज करायचं आहे. रिअरेंज करणे म्हणजे परत जुळवणे. Arrange the number of properly. आता तुम्ही इथं स्पेलिंग नीट बघा, ह्याच्यामध्ये एस आहे, सी आहे, एच आहे, ओ ओ एल, म्हणजे हे स्पेलिंग आहे S C H O O L school. याला त्यांनी नंबर दिलेले आहेत, याला नंबर दिलाय तीन, सी ला दिलाय दोन, याला दिलाय एक, हे चार पाच तसेच ठेवले आणि हा सहा. हा पर्याय तीन दोन एक चार पाच सहा पहिला पर्याय. ठीक आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे हे. आता याच्यामध्ये थोडंसं बुद्धिमत्तेसारखा हा प्रश्न घेतला होता, अरेंजमेंट करायची, ज्याला सांकेतिक भाषेतले प्रश्न म्हणता येतील बुद्धिमत्तेला, त्याच्यात असे प्रश्न येतात. एबीसीडी तुम्हाला घ्यायची असते, तिला खालून नंबर द्यायचे असतात सरळ आणि उलटे, आणि मग ते अरेंज करून त्यावरनं शब्द काढता येतात. ओके, आज आपण हा घटक बघितला. आपला घटक होता आजचा formation of words using given letters, अर्थपूर्ण शब्द तयार करणे. याच्यावर आपण आणखीही व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे, आपल्या मित्रांना कळवा, लाईक करा आणि शेअर करा. चला थांबतोय, गुड डे.